Hello everyone, welcome back to my YouTube channel. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता मी आमच्या घरी आलेलो आहे, साळेगावला आलेलो आहे. उदयपूरहून मला 2 महिने झाले गावाकडे येऊन आणि मी आता उद्या कोल्हापूरला जातो आहे. तिथे सयाजी हॉटेलला जॉब लागला मला. तर आज मी वरती आलो होतो देवीचं दर्शन, देवीच्या पाया पडायला या आमच्या मंदिरावर. मी खूप दिवसापासून ब्लॉग अपलोड नाही केला. मी आता नवीन फोन घेतला आहे वन, आता ब्लॉग येत राहतील चॅनलवर, तर प्लीज व्हिडिओ बघत राहा आणि सपोर्ट करत राहा. तर मित्रांनो, आज इकडं खूप छान वातावरण झालेलं आहे. सगळीकडं असं हिरवळ पसरलेली आहे पावसामुळे, पावसाचे वातावरण आहे आणि पाऊस येण्याची पण शक्यता आहे. मित्रांनो, इकडं वरती खूप छान वातावरण झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, इकडं सगळीकडं हिरवंगार डोंगर जे हिरवगार झाले आहेत पाऊस पडल्याने. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग मी आता इथेच संपवतो. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये कोल्हापूरला गेल्यावर. तर तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.